मित्रांनो, मी आपला मित्र गजानन कापसे. तर आज आपल्याकडे गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील भागी या गावाहून पेशंट आलेले आहेत. तर त्यांना काय त्रास होता आणि शंकरपूर येथे थेरपी घेतल्यानंतर त्यांना कसं वाटतं जाणून घेऊया. चला तर, काय नाव आपलं?
अ, विलास मासरकर, देवरी, गोंदिया जिल्हा. मला मानेचा त्रास होता. अ, नस दबलेली होती माझ्या हाताला मुंग्या वगैरे, अ, उजव्या पायाला अगोदर मुंग्या यायच्या. तर अ, आता तो बराचसा कमी झालेला आहे. पण अ, मी दीड वर्ष मिनिमम चौदा ते पंधरा महिने मी घरी बसून राहिलो. कुठल्या कार्यक्रमामध्ये जाणे नाही, कुठल्या मित्रांसोबत फिरणे नाही.
अच्छा.
मला चक्कर यायचे, अ, नस दबली की घबराट निर्माण व्हायची.
अच्छा.
एका कार्यक्रमामध्ये गेलो तर मी जेवण करते वेळी म्हणजे बॅलन्स डॅमेज झाला होता.
अच्छा अच्छा.
त्याच्यानं मग मी घरी वापस आलो. तर त्या दिवसापासून मी कुठल्याही कार्यक्रमाला अजिबात गेलो नाही. आणि इथपर्यंत आलो तर मी आपल्या भावाला घेऊन आलो, कारण ती माझी पोझिशन नाही की तुमच्यापर्यंत, तुमच्या घरापर्यंत येण्याची.
मग आता इथे थेरपी घेतल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढला आणि तुम्ही इथपर्यंत येऊ शकताय?
हो, येऊ शकतो. प्रत्येक दिवशी मी साडेसात वाजता, सात वाजता पंचवीस किलोमीटर स्वतः गाडीने येत आहे.
बिलकुल. आणि तुमच्या हाताला ज्या मुंग्या यायच्या आणि तुम्हाला झोपेतून उठल्याबरोबर चक्कर यायची, ते कितपत कमी झाले?
हो सर, चक्कर पूर्ण टोटली कमी झाले आणि मुंग्यांचा जो प्रकार आहे तो मिनिमम सत्तर पंच्याहत्तर टक्के कमी झालेला आहे.
तर जो आता तुम्हाला वाटतंय की तुमचा जो पंचवीस टक्के राहिला आहे, आम्ही सांगितलेली एक्सरसाइज केल्यानंतर उरले पंचवीस टक्के सुद्धा तुमचे ऑटोमॅटिक चालले जाते.
हो सर.
आणि अं, इथे आल्यानंतर तुम्हाला अं, प्रेक्षकांना काय सांगावं असं वाटते की कशा पद्धतीने तुम्हाला त्रास होता आणि अं, इथे आल्यानंतर काय वाटू लागलं तुम्हाला?
बराचसा म- बरा वाटत आहे आता. मी स्वतः म्हणजे रात्रीला मी गेलो होतो कार्यक्रमामध्ये. ज्या कार्यक्रमामध्ये मी जायचा त्या कार्यक्रमामध्ये पंधरा मिनटं मला उभा राहण्याची ताकद नव्हती, पण मी रात्रीला गेल्याच्या नंतर मी तीन ते चार तास कार्यक्रम अटेंड केला आणि जेवण पद्धतशीर करून आपल्या घरी वापस गेला. अं, प्रेक्षकांना अशा जर अडचणी असतील, मानेचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल, गुडघ्याचा गुडघ्यांचा त्रास असेल किंवा कुठलाही त्रास असो, तर माझी विनंती आहे की सर गजाननजी कापसे, शंकरपूर इथं येऊन सगळे ट्रीटमेंट करावं आणि सुदृढ राहावं, हीच विनंती आहे.
Thank you. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला मानेचा त्रास असेल, हातापायाला मुंग्या येत असेल आणि चक्कर येत असेल, म्हणजे सर्वायकल स्पॉन्डिलायटिस, सायटिका, मणक्याचा कुठलाही जरी त्रास असेल, बॉडीमध्ये पेन असेल, तर नक्कीच तुम्ही शंकरपूर, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी आमच्याकडे येऊन न्यूरोथेरपीची ट्रीटमेंट घेऊन या आजारापासून मुक्त होऊ शकता. धन्यवाद.